हा विमले, काय म्हणत होती? काय असं का घाबरल्यानं झाले? काय झालं काय तुला? हा अगं शांताबाई, लय धावत पळत आले माहितीये का? दवाखान्यात गेली होती ग, आणि दवाखान्यात गेली होती आणि ती तुझी जाऊ पार्वती ग, पार्वती तिथं होती आणि त्या डॉक्टरला विचारत होती. माहितीये का काय विचारत होती ती? हा अगं रश्मीविषयी विचारत होती ती सगळं. आणि तुला माहितीये का रश्मीचं तू मला सांगितलं होतं. हा तुला सांगितलं होतं ना रश्मीचं की रश्मी आता आमची पोरगी नाही, त्या पार्वतीची पोरगी आहे म्हणून तुला आधीच सांगितलं की त्याचं काय तवा. हा योग काय माहिती का विमले, जाऊ दे, ती विषय आम्ही काढून टाकलाय. आणि तुला सांगायचं म्हणजे रश्मीला सगळं सांगितलंय, रश्मीला सगळं माहीत झालंय. रश्मीला म्हणलं योग आता कसं आहे, ती पार्वतीने येऊन सगळं सांगितलं की विचार विचार तुझ्या आईला, तुझ्या आईबाप खरे कोण आहेत म्हणून. मग सांगितलं मी रश्मीला, म्हणलं हे खरे आईबाप नाही म्हणलं, माझ्या पोटी तू जन्म नाही घेतला म्हणलं, पण काय माहिती का तुझे खरे आईबाप म्हणलं ती पार्वती आणि ते भाऊजी आहेत म्हणलं, पण हो असं असं केलं होतं म्हणलं. सगळं सगळं सांगितलं रश्मीला, जमीन लिहून घेतलेली सांगितलंय, तुझी आईच तुला मारून टाकणार होती लहानपणी हे सगळं सांगितलंय, सगळं रश्मीला सांगितलंय. त्याच्यामुळे आता काय टेन्शन नाही बघ. ग शांताबाई, तू मला सगळं सांगितलंय आणि रश्मीला सगळं माहीत झालंय का? अगं चांगली गोष्ट आहे, पण ऐक ना, तू जशी समजते तशी नाही. ऐक, ती पार्वती कशामुळे गेली होती माहिती आहे का तुला? काय झालं बोल की विमले. रश्मी आली ग म्हणून म्हणलं. रश्मी सुरमिशा झोपली काय ग? मग जा की तिला आतमध्ये पाळण्यात टाक जा. हं? जा, झोपली तरी अशी का घेऊन आली तिला? जा घरात आतमध्ये टाक जा, जा. अगं आई, सुरमिशा झोपली नाहीये, तिला पाण्यात टाकलं का नाही खाली लगेच उठते आणि रडते. तिला ताप आलाय अगं, तिला दवाखान्यात न्यावं लागल आणि सर्दी पण झाली आहे, मला वाटतं तिला वाफ द्यावा लागल. मग जायचं का दवाखान्यात घेऊन? हा आणू एक इंजेक्शन करून, डॉक्टर हे काय म्हणतात ते बघू, ताप आलाय म्हणल्यानंतर. मगापासून रडतीच आहे अगं, पण थोडं झोपते उठते, थोडं झोपते उठते लगेच. हा आवर मग तुझं झालं स्वयंपाक पाणी हे सगळं झालंय, येऊ जाऊन दवाखान्यात. आई आता झोपली हा, ती उठल्यानंतर मग विमल विमल काकू काय म्हणत होत्या? विमल काकू काय महत्वाचं सांगत होतात? हा होय अगं रश्मी, महत्वाचंच होतं सांगायचं होतं, पण आता तुझी पोरगी आजारी म्हणल्यानंतर मग या तुम्ही दवाखान्यात जाऊन सांगाल मग नंतर मी. नाही नाही काकू तुम्ही सांगा, झोपली आता सुरमिशा. काय म्हणजे काय झालं काय नाही, काय महत्वाचं आहे? म्हणजे मला ऐकायला आलं होतं की आई म्हणत होती की रश्मी माझी पोरगी नाही आणि ते पार्वती काकू ही माझी आई वडील आहेत असं तसं. मला सगळं माहीत झालंय विमल काकू, तुम्ही माझ्यापासून काय लपवू नका. काय कळालंय का तुम्हाला? हा अगं नाही रश्मी, तू शांताबाईचीच पोरगी आहे आणि भाऊजींचीच पोरगी आहे, ही तुझे खरे आई वडील आहेत. अगं ती पार्वती, ती तू म्हणत होती ना ती तुझी आई आई आहे म्हणून सनी, आणि तिच्या पोटी तू जन्म घेतलाय. अगं असं काही सुद्धा नाही असं मला तर वाटतंय बघ. मला जरा जास्त ऐकाय नाही आलं, पण पार्वती त्या डॉक्टरला विचारत होती, तुझ्याविषयी विचारत होती, सगळी एवढ्या वर्षाची हिस्ट्री सांगा म्हणत होती त्या डॉक्टरला. आणि एक बाई ना तिथं ती काय शांताबाईची आणि ती पार्वतीची डिलिव्हरी केली ना, ती बाई भेटली आणि ती पैसे मागत होती तिला. नक्की काय ते गुपित आहे, म्हणजे तिने नाही जन्म दिला तुला असं वाटतंय मला. तो विमली काय बोलते? हा अगं नाही, मी सांगितलं ना, मला मला आहे ना मुलगा झाला होता आणि ती पोटातच वारला होता ग. आणि पार्वतीला मुलगी झाली होती तर तिला मुलगी नको होती, ती माराय निघाली होती आणि ती काय तिनेच मला मुलगी दिली ही. मी हे बघ जाऊ दे, आम्ही ती विषय सगळा बंद केलाय. उगा कुठं रश्मीला टेन्शन आणि आम्हाला टेन्शन. कळालंय रश्मीला सुद्धा की बाबा सगळ्या गोष्टी, त्यामुळे आता का नाही आम्हाला त्यातमध्ये पडायचंच नाही बघ विमले.
आई, 2 मिनिटं थांब. विमल काकू, नक्की तुम्हाला काय म्हणायचंय? हा, म्हणजे मी खरी खरी आई वडील कोण आहेत? म्हणजे माझे, म्हणजे आई वडील हे आहेत ते हेच माझे खरी आई वडील असं म्हणायचंय का? काय झालंय का? तुम्ही स्पष्ट बोला बरं. आई, 2 मिनिटं थांब जरा. अगं रश्मी, मी काय सांगते, मी दवाखान्यात गेली होती आणि मी दवाखान्यात गेली होती आणि ती तुझी काकू म्हणणारी पार्वती तिथं आली होती आणि डॉक्टरला विचारत होती ग की म्हणली पहिलं म्हणले आमचं 20 वर्षापूर्वी जिथं डिलिव्हरी झाली होती म्हणली माझी जाऊ म्हणणारी ही एक एकेला मेलेला मूल जन्माला आला होता असं म्हणजे चौकशी करत होती. हा, तिथं का नाही ते डॉक्टर म्हणणारे तुमची शांताबाई तुझी डिलिव्हरी केलेली ती डॉक्टर नाही आहे जणू तिथं. तर ती दुसरी आहे ना तिथं एक ती सिस्टर म्हणणारी ती आहे. आणि मग मी दवाखान्याच्या बाहेर आले, ते पार्वती पाटला करत आले मी, तर त्या डॉक्टर त्या सिस्टरला पैसे देत होती ग. मला काय वाटतं माहिती का शांताबाई, तुझ्या जावानी डाव साधला बघ, तुला खोटं बोललं, तुझी फसवणूक केली बघ. ही रश्मी म्हणणारी तुझ्या पोटी जन्म घेतलाय असं वाटतंय बघ. तुझं तशी जर झालं होतं जणू आणि तू काहीतरी पोटाला तुझ्या लागलं होतं, पोटावर पडली होती का पोटाला काय बॉल लागला होता तू सांगितलं मला, आणि तू काहीतरी बेशुद्ध होती का काहीतरी ना, तर ती तेवढ्यात आहे ना डाव केला बघ. त्या पार्वतीने पैसे दिले बघ घरी तिथं त्या काय बाया डॉक्टरला आणि सिस्टरला पैसे दिलेले आहेत. हो बाया, काय म्हणते विमले, नक्की असं खरं असेल? म्हणजे रश्मी म्हणणारी माझ्या पोटी जन्म घेतलाय? हा, हे जर खरं असेल का नाही तर भरूनच पावली म्हणून मी खरंच सांगते बघ मी. अगं शांताबाई, हेच खरं आहे, मी माझ्या कानाने ऐकलंय. ती पार्वती म्हणणारी का नाही त्या सिस्टरला पैसे देत होती. रश्मी, मला काय वाटतं माहितीये का, तू शांताबाईने जाऊन सनी दवाखान्यात जरा चौकशी करा. हा, कर चौकशी, मग खरं काय खोटं काय कळलं. आता हे रश्मीला तर सगळंच माहीत झालंय की बाबा ही खरी आई वडील कोण आहे कसं काय ही. हा, तर शांताबाई मला वाटतं ही का नाही सगळं मी का नाही मला उडत उडत ऐकाय आलं बरं का, पण ती सिस्टर म्हणत होती की तुझं गुपित ठेवल हे असं तसं. त्या पार्वतीने पैसे, त्या सिस्टरने पैसे मागितलेत बघ त्या पार्वतीला. हा रश्मी, चौकशी कर, नक्कीच इथं का नाही काहीतरी फसवाफसवीचा येतोय असं वाटतंय बघ मला. नक्कीच ती पार्वती म्हणणारी का नाही ती तुझी आईबाप नाहीच आहे. अगं कुठली आई नाही मला सांग, हा पोरगी जन्मली म्हणून सनी कुठली आई एवढी मारायला लागली? पुरीला आपल्या मारत असते वय? हा, एवढी कठोर असते काय तेव्हा आई म्हणणारी? हा नाही, जगात असतील काय काय आया बरं का असत्या, पण ही पार्वतीने जमीन लिहून घेतली आणि ही. हा अगं शांताबाई, नक्कीच कुठंतरी ना कुठंतरी का नाही काळं बेंद्र हाय बघ. आई, मी म्हणलं होतं ना दवाखान्यात जाऊन चौकशी करू म्हणून सनी. हा, आणि हे बघ मी चालली होती का ना, मी त्या पार्वती काकूला भेटायला गेली होती ना, तर पार्वती काकू म्हणत होती की अगं रश्मी तू नंतर येते का, मला जरा घाई आहे, दवाखान्यात जायचंय, मी आजारी, अशी म्हणत होती. मला सुद्धा असं वाटत होते त्या पार्वती काकूचा पाटलाच करावा, पण का नाही मला का नाही आई तुला म्हणलं ना मी दवाखान्यात जाऊन चौकशी करणार. आई हे बघ, तसं पण आपल्याला सुरमेशाला दवाखान्यात घेऊन जायचंय, तिला ताप आलाय, तिथंच आपण डॉक्टरला आहे ना विचारू. हा, चौकशी करू मी बरोबर तिथं आहे ना, खरं काय खोटं काय बरोबर काढू आपण. हा नाही बरोबर बोलते रश्मी तू, पण नाही मी काय म्हणते भैया, नाही माझी पोरगी माझ्यापाशीच आणि मी एवढे दिवस आहे ना अक्षरशः ती पार्वतीचे उपकार म्हणून सरी माझ्या डोक्यावर वजन म्हणून सरी मी हा किती टेन्शन मध्ये. नाही बाई, पार्वती किती मोठ्या मनाची आहे अन काय आहे की अक्षरशः अन कसलं मोठ्या मनाची तिचा मुर्दा बसवला सका. तिने माझ्याकडून जमीन लिहून घेतली, पोरगी पण माझीच म्हणल्यावनी. हे जर खरं असेल का नाही रश्मी, तर त्या पार्वतीला माझा इंगा दाखवते बघ. हिने जर असा डाव साधला असेल ना त्या पार्वतीला सोडणार नाही मी, सहजासहजी सोडणार नाही मी, बघच तू.
शांताबाई, तुम्ही जाऊन दवाखान्यात खरं चौकशी करावं असं वाटतंय मला. रश्मी म्हणणारी तुमचीच पोरगी आहे. पार्वतीने ना उगाच जमीन लिहून घेतली आणि उगा नाटकं केलं ते बघ असं वाटतंय मला. आणि हे बघ शांताबाई, माझं काय नाव सांगू नको बाया, कारण पार्वतीने काय मला तिथं नाही बघितलं, पण तू उगं म्हणशील की बाया नाही का विमली आली होती इथं, असं सांगितलं तसं सांगितलं. मला आपलं जे वाटलं ते सांगितलं बाया आणि चांगलं सांगितलं. हा, म्हणून सनी मी आपलं सांगितलं तुला. हं? जाऊ का मग मी? बघा आता तुमची तुम्ही आणि दवाखान्यात जाऊन ये मला असं वाटतंय. विमले, तू काय टेन्शन घेऊ नको. हं? बघते मी काय करायचं ते. आम्ही विषय सोडला होता, रश्मीला सगळं सांगितलं, मी सगळं सांगितलं होतं. म्हणलं माझं आहे ना ऑक्सिजन झालं 7व्या महिन्यात, म्हणलं असं झालं ते पार्वती काकून ही आम्ही दोघी दवाखान्यात गेलो, सगळं तिला स्टोरी सांगितली मी काय झालंय ते. आणि तिला सांगितलं, रश्मी अगं तू आमच्या पुटी नाही जन्म घेतला, तू त्या पार्वतीच्या पुटी जन्म घेतला, पण तुझी आई तुला मारायला निघाली होती, सगळं सांगितलं. पण आता तिला मी सांगितलं होतं टेन्शन घेऊ नको म्हणून सनी. आणि ती म्हणत होती की रश्मी म्हणत होती दवाखान्यात जाऊन चौकशी करू, पण मी म्हणलं नको चौकशी कराय म्हणलं, नको टेन्शन म्हणलं, झालं तेवढं झालं गेलं गंगेला मिळालं. पण आता तू मला सांगते का नाही पार्वतीने दवाखान्यात जाऊन चौकशी केली, कुठल्या तरी सिस्टरला पैसे दिले आणि हे. मग आता मी पण आहे ना, मी पण बघतेच आता खरं काय आणि खोटं काय, मी आता काढतेच, उकरूनच काढते. आणि फक्त मला कळू दे की रश्मी माझीच पोरगी म्हणून, मग बघ म्हणा पार्वतीला तुझं काय हाल करते ती. बरं ठीक आहे शांताबाई, येते मग. रश्मी येऊ का मग? हा, नको टेन्शन घेऊ, सगळं व्यवस्थितच आहे. आणि शांताबाई आणि हे जे भाऊजी आहेत ना, हेच तुझे खरे आई वडील आहेत. हा, आणि त्या पार्वतीचे हे मी म्हणते तेच खरं आहे. हा, जाते मग शांताबाई. नाव नको सांगू बाई तेवढं, उगाच अजून परत माझ्या नवऱ्याला कळालं तर भांडणाचं तोंड. नाही नाही, तुझं नाही नाव सांगत, जातो जा. आई बघितलं होतं ना, मला वाटलंच होतं की पार्वती म्हणणारी आहे ना अशी काय सहजासहजी आहे ना ही पोरगी देणार नाही म्हणून. हा आई, हे बघ आता सुरमिशा झोपली, तिला मी जरा थोडं आतमध्ये रूममध्ये टाकते आणि तिची झोप झाली ना आपण दवाखान्यात जाऊ आणि सगळी मी चौकशी करते, तू टेन्शन घेऊ नको. हं? हा? होय अगं रश्मी, बरोबर आहे तुझं. जा जा सुरमिशा टाक आतमध्ये रूममध्ये टाक. हं? जाऊ थोड्या वेळाने दवाखान्यात जाऊ. काय बाया कसली पार्वती बिचारी शांताबाई भोळी बाबडी, तिने कधी हा विषयच नाही काढला आणि दवाखान्यात जाऊन चौकशी नाही केली. पण खरं कधी हा तिला म्हणा पार्वतीला खोटं आलं समोर आणि खरं लवकरच कळणार आहे म्हणा.
लका चक्क विमल वहिनी आमच्या घरी. काय म्हणता विमल वहिनी, काय चाललंय मग? झालं का ना जेवण ही? हा, कस काय आज गरीबाच्या घराकडे पाय वळलं बरं? हा.
बाई आता हे भाऊजी, अहो नाही भाऊजी, जरा महत्वाचं काम होतं तुमच्याच बायकोकड म्हणून आले होते जरा. काय ना ते त्यासाठी सांगण्यासाठी आलते. येते मग मी.
हा होय, काय काम होतं महत्वाचं? आम्हाला पण कळू दे जरा. हा, काय पर्सनल होतं काय? माझ्या बायकोन चहा वगैरे केलं का नाही जेवण हे? हा.
हो हो, महत्वाचंच होतं भाऊजी, पर्सनल काय नाही एवढं होतं जरा तेच. ती तुमची वहिनी म्हणणारी लाडकी पार्वती दवाखान्यात गेली होती रश्मीविषयी. रश्मीचं ते तुम्ही सांगितलं तर शांताबाईने सांगितलं ना खरे आई वडील रश्मीचं कोण आहे काय आहे त्याच्याविषयीच बोलायचं होतं. सांगितलं मी शांताबाईला, रश्मीला सांगितलं सगळं व्यवस्थित.
नाही नाही वहिनी, लय अवघड आहे बघा. आमची रश्मी पोरगी नाही मग काय म्हणतात ना, आमच्या पोटी जन्म नाही घेतला आमच्या पुरीने, पण आम्ही तिला ना सख्या पुरीच्या वेळी सांभाळलं बघा. आता काय आहे जी गोष्ट आता मला माहित नव्हतं, शांतीने तुम्हाला सांगितलंय, पण जाऊ दे आता आमच्या नशिबात काय आहे, जे देवाने लिहिलेलं होतं ते लिहिलं. पोरग झालं होतं, पण पोरा काय आहे, आमच्या नशिबात नव्हतं ती पोरग.
हो नाही नाही भाऊजी, ती पार्वती म्हणणारी चौकशी करायला गेली होती आणि कुठल्या तरी सिस्टरला पैसे देत होती, ती शांताबाईला सांगितलं मी. ही रश्मी म्हणणारी तुमचीच पोरगी असं वाटतंय, दवाखान्यात जाऊन चौकशी करा असं शांताबाईला सांगितलंय. तुम्ही जरा पुढाकार घ्या आणि दवाखान्यात जाऊन खरं काय खोटं काय बघा. आणि ते तुम्ही 2 एकर चांगली भारीमधली जमीन दिली ना तुमच्या जावं हे वहिनीला, ती घ्या तुम्ही तुमच्या ताब्यात.
अहो काय सांगताय वहिनी?
खरं बोलते विमली, पार्वती हाईच ह्या लायकीची. आणि हे बघा बंटीचे बाबा, उरका तुम्ही. रश्मीला उरकाय सांगितलंय, सुरमिशाला तापली जरा, तिला सर्दी खोकला झालाय, दवाखान्यात न्यायचंच आहे. बघू खरं काय खोटं काय मला कळू द्या. मग पार्वतीला बघा मी हाईन ती हाईन दाखवते तिला माझा हिसका. मग माझ्यासोबत एवढी अक्षरशः एवढी गेम खेळली काय म्हणावं तू? हा नाही पोलीस केस केली तिच्यावर आणि पोलिसाचे हवा खायला लावली तिला, जेलची हवा खायला लावली ना तर बघाच मग. शांताबाई येते मी. बरं बरं विमले जातो जा.
शांते, हे कसं काय ते विमल वहिनीला कसं काय माहिती आहे हे? आपल्याला माहित नाही सगळं आपल्या समोर झालंय सगळं, आणि विमल वहिनीला कोणी सांगितलं हे?
अहो बंटीचे बाबा, विमलीला कोण सांगणार आहे? अहो बंटीचे बाबा, तुम्ही उरका लवकर, दवाखान्यात जाऊन येऊ.